सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये वेगवेगळ्या वस्तूंचा किंवा साहित्याचा वापर करून देखावे उभी करण्याची परंपरा फार जुनी आहे. तर ठाण्यात देखील उथळसर परिसरामध्ये वॉकरवाडी येथील शिवगर्जना मित्रमंडळाने चक्क बटनांचा राजमहल तयार केलाय. दरवर्षी शिवगर्जना मित्रमंडळाकडनं अशाच प्रकारे वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करून अतिशय सुबक आणि सुंदर देखावे उभारले जातात. यावर्षी तब्बल 200 किलो बटनांचा वापर करून राजमहल उभारण्यात आलाय. इतकंच नाही तर या बटनांचा पुन्हा एकदा उपयोग होईल यासाठी हे मंडळ प्रयत्न करणार आहे. बाप्पाचा आणि देखावाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र आणि निवारा या आहेत. मात्र यातलं जे वस्त्र आहे हे दोन वस्त्र एकत्र पकडून ठेवण्याचं किंवा दोन वस्त्र जोडण्याचं काम कोण करत असेल तर ते बटन करत असतं. आणि याच बटनांच्या माध्यमातून तब्बल 200 किलो बटणं वापरून या ठिकाणी बाप्पासाठी राजमहल तयार करण्यात आलेला आहे. ठाण्यातील उथळसर परिसरातल्या मंडळाचा हा देखावा आहे आणि आपण पाहतोय की असंख्य अशी रंगीबेरंगी बटणं जी आहेत त्यांचा वापर करून या ठिकाणी राजमहल जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत ते अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय नेमकी संकल्पना होती? अनेक जण टाकाऊपासून टिकाऊ बनत असतात, मात्र बटणं जी माणसाच्या आयुष्यामध्ये एक मूलभूत गरज बनत चाललेली आहे, कारण दोन वस्त्रांना जोडण्याचं काम हे बटन करत असतं, याच्या माध्यमातून हा राजमहल या ठिकाणी देखावा सादर केलेला आहे.
तर यावर्षी आमच्या मंडळाचे सदस्य आहेत सुधीर कडू, त्यांच्या डोक्यातून ही संकल्पना निघाली की आपण बटनांपासून करूया. मग त्याच्या जोडीला आमचे सगळे आर्टिस्ट टीम मागे उभी आहेत, त्यांनी 25 दिवस अहोरात्र मेहनत करून ही सजावट तयार केलेली आहे. या सजावटीत साधारण 200 किलोच्या वरती बटन वापरण्यात आलेले आहेत. आणि ह्या बटनाचा उद्देश आम्ही जेव्हा हे केलं तर आमच्या डोक्यात एक कल्पना आली की बटन हे एक छोटीशी गोष्ट आहे, दिसायला एकदम छोटी गोष्ट आहे, पण ते गोष्टीचं कार्य एवढं मोठं आहे, ते बघितल्यावर आपल्याला खरोखर वाटतं बटनाचं महत्त्व फार आहे. कारण का बटन हे एक फॅब्रिक्स आहे, एक फास्टनर आहे, फास्टनर, आणि ते दोन फॅब्रिकला म्हणजे दोन वस्त्रांना जोडण्याचं काम करतोय. म्हणजे हेच आम्ही लक्षात केलं की बाबा हे जर जोडतो तसंच त्या माध्यमातून काय होतंय की कलाकारांना पण जोडण्याचं काम एक हे माध्यम करतो. त्या हिशोबाने आम्ही सजावट केलेली आहे.
ही बटणं जी आहेत ती घरकाम करणाऱ्या, शिवणकाम करणाऱ्या सर्व महिलांना देण्यात येणार असल्याचं मंडळाच्या सदस्यांनी सांगितलेलं आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.